रामकृष्ण हरी. खरं तर आज आपल्या आळंदीमध्ये एक अतिशय तुलनीय असा उपक्रम अ, राबवला होता. तर तो उपक्रम राबवला होता प्रियदर्शनी इंग्लिश मीडियम स्कूल. आता तुम्ही म्हणाल इंग्लिश मीडियम स्कूलने काय उपक्रम राबवला होता? तो उपक्रम असा होता की या उपक्रमामध्ये अनेक अ, कलाकारांनी सहभाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये आळंदी किड्स टॅलेंट हा उपक्रम राबवला होता. आपल्याबरोबर तुम्ही बघताय या प्राईजच्या ज्या ट्रॉफ्या दिलेल्या आहेत, तर हे ट्रॉफ्या काय आहेत, कसं आहे, आपण विद्यार्थ्यांना विचार. प्रथम त्यांचं सेलिब्रेशन करूया. मला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. असा जयघोष करून एका इंग्लिश मीडियम स्कूलने एक आगळा वेगळा उपक्रम अ, चालवला आहे. इंग्लिश मीडियम स्कूलच्या डायरेक्टर आपल्याबरोबर आहेत. अ, मॅडम, मला सांगा, तुम्ही हा जो लहान मुलांसाठी उपक्रम राबवला, अ, अनेक अ, तुम्ही इंग्लिश स्कूल बघितले आम्ही, पण असा उपक्रम राबवला नाही. तुम्ही आगळा वेगळा उपक्रम कसं काय लागवला?
आगळा वेगळा नाही आहे. आम्ही गेल्या वर्षीच हा करणार होतो, पण आम्हाला कुणाचा सपोर्ट भेटला नाही. आम्हाला वाटलं आम्ही खूप मोठ्या स्तरावर करू, स्पॉन्सरशिप घेऊ वगैरे, पण कोणी सपोर्ट केला नाही. मग ह्या वर्षी आम्ही विचार केला की नाही, आपण करूनच टाकू, कारण आमच्या शाळेतच खूप मुलं आहेत जी कीर्तनकार आहेत आणि खूप मुलांकडे खूप असे टॅलेंट आहे. तर त्यांचे पेरेंट्स वगैरे बोलतात की शाळेपर्यंतच राहतो, थोड्या मोठ्या स्तरावर त्यांना एक्सपोजर भेटलं पाहिजे. म्हटलं मग आपल्या शाळेतच का, आळंदीच्या सगळ्या मुलांनाच भेटलं पाहिजे, आपण त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी करूया. तर आम्ही एकदम लास्ट मोमेंटला डिसाईड केलं, म्हणजे एकदम चार दिवसात की करूनच टाकायचं.
पण मॅडम, एक इंग्लिश मीडियम स्कूल आणि तुम्ही अ, इथे तिन्ही कला घेतल्यात, म्हणजे गायन घेतले, डान्स घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतल्यात. तुमच्या असं कसं मनात आलं की इंग्लिश मीडियम स्कूल असताना आपण असं घ्यावं आणि ते पण आळंदीमध्ये घ्यावं?
नाही, आपण इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियम बोलतो, पण त्या इंग्लिश मीडियमच्या मागे काय होतं की आपलं जे कल्चर आहे, आपली जी अ, संस्कृती आहे, ते आपण विसरत चाललो आहे. आमचा जो ॲन्युअल प्रोडक्शन पण तुम्ही बघितलं असेल तर आम्ही पूर्ण ते ancient India to few future इंडियाचं एक जर्नी दाखवली. त्यामुळे आम्हाला वाटलं की हे कल्चर आणि हे जे आहे हिस्टॉरिकल एन्शियंट संस्कृती, ह्याला एकत्र आणण्यासाठी एकच प्लॅटफॉर्म आहे टॅलेंट शो.
निश्चितपणे अ, मित्रांनो, एकमेव इंग्लिश मीडियम स्कूल असं आहे जिथे भारताची संस्कृती जपली जाते, आयुर्वेदिकचं पण या ठिकाणी मुलांना शिक्षण दिलं जातं. अशा अनेक ॲक्टिव्हिटी आपण पाहणार आहोत. तर अ, आपण आता विजेत्याकडे जाणार आहोत. सगळ्यात लहान विजेते जी आहे अ, इथे विजय झालेली आहे. दीदी, तुझं नाव काय?
तीर्था.
तीर्था नाव आहे आणि ती आजच्या या अ, आळंदी किड्स टॅलेंटमध्ये फर्स्ट प्राईज भेटलेला आहे. कसं वाटतं तुला पहिला प्राईज भेटलाय?
छान.
हे प्राईज तुला भेटलेलं आहे, तुझे मम्मी पप्पा आहेत, तर तू काय सांगाल, काय बोलशील?
All the best.
क्या बात आहे, ऑल the best बोलते. तुमची मुलगी फर्स्ट प्राईज जिंकलेली आहे या, अ, आळंदी गॉट टॅलेंटमध्ये, तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
खरं तर खूप आनंद होतोय.
प्रियदर्शनी स्कूलनेही आम्हाला संधी दिली म्हणून इथपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. त्याबद्दल मी प्रियदर्शनी स्कूलचे आभारी आहे. माझी मुलगी जिंकली, आनंद तर खूपच आहे.
मित्रांनो, शब्दात वर्णन करता येत नाही. त्यांच्या भावना जर बघितल्या तर त्यांना बोलता पण येत नाही, एवढा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आहे. आपण दुसरा पण प्राईज आलेला आहे, चिमुकली आहे. तुला काय वाटतंय?
मला खूप छान वाटतंय.
तुमचा मुलगी या ठिकाणी प्राईज जिंकलेली आहे, तर तुमच्या काय भावना आहेत?
मला पण खूप आनंद होतोय आणि तो मी शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढा आनंद मला झालेला आहे. आणि खरंच प्रियदर्शनी स्कूलचं मी खूप खूप आभार मानते आणि माझी दोन्हीही मुलं त्या स्कूलमध्ये शिकतात आणि त्यांचं एज्युकेशन असेच पुढे ग्रोथ करत राहो हीच माझी इच्छा आहे. Thank you Priyadarshini school.
म्हणजे प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नाव आहे, प्रियदर्शनी स्कूल, प्रियदर्शनी. म्हणजे हे फक्त शिक्षण नाही, संस्कृती पण जपते, अशा प्रकारची संस्कृती आहे. हे बघा, आपल्याबरोबर हरिभक्त परायण देखील आहेत. तर हरिभक्त परायण, आपण पण या ठिकाणी आ, जिंकलेला आहात गायनामध्ये. तुम्हाला काय वाटतं, भावना काय आहे तुमच्या?
मला खूप मस्त वाटतंय. ही माझी अ, पहिली स्पर्धा आहे, म्हणजे आतापर्यंत मी कधी स्पर्धा नाही केली आज.
म्हणजे यांची भावना अशी आहे, आळंदीमध्ये पहिल्यांदा स्पर्धक आहे आणि स्पर्धा निर्मित केलेली आहे. अ, त्यांच्याबरोबर आपले पालक पण आहेत त्यांचे. तर काय वाटतं ताई तुम्हाला?
अ, खूप छान वाटते. अ, शाळेने पण खूप त्यांना चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि अ, त्याचे गुरुजी महेश्वरजी भगुरे गुरुजी यांच्याकडे तो शिक्षण घेत आहे, त्याच्यामुळे ते पण त्याच्याकडून खूप छान प्रकारे करून घेतात प्रॅक्टिस वगैरे.
निश्चितपणे अ, म्हणजे अनेक हे मुलं जी आहेत, काही क्लासेस लावलेले आहेत, काही विदाऊट क्लासेस पण हे टॅलेंटमध्ये विजेते झालेले आहेत. खरं तर अ, अशा टॅलेंट हा यायला पाहिजे आणि घरोघरी हा टॅलेंट आहे. अ, ताई, तुम्ही का बोल?
सर्वप्रथम मी तर प्रियदर्शनी स्कूलच्या मॅनेजमेंटची जी काही टीम आहे किंवा प्रियदर्शनी स्कूलचे जे काही डायरेक्टर आहेत, मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद करते की त्यांनी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर एवढ्या लहान मुलांची जी काही अ, स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. मला खरंच आज खूप आनंद झालेला आहे की एवढ्या मोठ्या लेवलवर त्यांनी इतकी सुंदर अरेंजमेंट केली आहे आणि कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पाडला होता. खूपच सुंदर.
तुमचं काय मत?
अ, मला पण खूप आनंद होतोय की मा माझी मुलगी सेकंड विनर आलेली आहे आणि प्रियदर्शिनी स्कूलने हा प्लॅटफॉर्म आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. असेच अ, कायम प्रोग्राम करत राहा आणि आमच्या मुलीला असे चान्स देत राहा. Thank you Priyadarshini school.
निश्चितपणे मित्रांनो, बघा नाही किती छान मुलं आहेत आणि असंच टॅलेंट सीझन टू पण येणार आहे. तर खरं तर असे अनेक सीझन व्हायला पाहिजेत ही आपण अ, या सर्वांच्या वतीने प्रियदर्शनी स्कूलला शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया आणि यांना खूप खूप अशा शुभेच्छा देऊया. चालेल. भारत माता की! क्या बात है! हा भावेश बघा किती गोड आहे. भावेश, कैसे लग रहा है आपको?
बहुत अच्छा.
एक आप इतना मीठा गाते हो म्यूजिक के साथ, रिदम के साथ, तो कैसे आपको मतलब किसने सिखाया ये?
मेरी मम्मी ने सिखाया, मैं घर पे ही सीखता हूँ.
देखो, मतलब अ, मराठीत सांगतो तुम्हाला, याच्या घरीच अ, याला ट्रेनिंग भेटलेली आहे आणि हा एवढा गोंडस आहे. खरं तर याला पहिला प्राईज भेटायला पाहिजे होता, परंतु हा लहान असल्यामुळे त्याला अजून नॉलेज नाही आहे. हा मोठा होऊन नक्की नक्की नॅशनल लेवलला हा प्राईज मिळवणार एवढं मात्र नक्की आहे. असे गोंडस मुलं अ, तीर्थक्षेत्र आळंदी प्रियदर्शनी स्कूलच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म भेटलेला आहे आणि असे बाहेर आलेले आहेत. तर खरंच अ, मी चोवीसाच्या वतीने प्रियदर्शनी स्कूलचा खूप खूप आभार.